एक आजी गेले कित्येक दिवस झाले स्वामींच्या मठाबाहेर बसलेल्या दिसायच्या. त्या दिवसभर तिथेच बसून राहायच्या, तिथेच जेवायच्या आणि तिथेच झोपायच्या. कुणी त्यांना काही विचारले तर त्या कोणासोबत बोलतही नव्हत्या. त्यांच्या चेहऱ्यावर प्रचंड दुःख आणि यातना दिसत होत्या. त्या आजी स्वामींच्या मूर्तीसमोर बसून सतत स्वामींसोबत काहीतरी बोलायच्या. माधुरी दररोज सकाळी नित्यनेमाने स्वामींच्या मठात दर्शनासाठी जात होती. असेच एक दिवस सकाळी सकाळी दर्शनासाठी गेली असलेल्या माधुरीला मंदिराच्या पायथ्याशी त्या आजी बसलेल्या दिसल्या. आजीकडे पाहून आजी सुशिक्षित आणि चांगल्या घरातल्या वाटत होत्या. पण माधुरीला कळत नव्हतं नक्की ती आजी कोण आहे आणि रोज इथे बसून ती काय करत आहे. सलग 4-5 दिवस माधुरी रोज त्या आजींना पाहत होती आणि त्या आजींना पाहून माधुरीला त्यांच्यासोबत बोलण्याची खूप इच्छा होत होती. म्हणून माधुरी आज न राहून त्या आजीजवळ जाते आणि आजींना विचारते, आजी, मी गेले 4-5 दिवस तुम्हाला इथे पाहत आहे. तुम्ही अशा एकट्याच मंदिराच्या पायथ्याशी का बसून आहात? तसा आजी आजपर्यंत कुणाशी एक शब्दही बोलल्या नव्हत्या. परंतु काय माहिती कुणास ठाऊक, माधुरीचे बोलणे ऐकून आजीने माधुरीकडे पाहिले आणि आजींचा कंठ दाटून आला. आणि त्यानंतर आजी म्हणाल्या, काय सांगू पोरी, सगळा नशिबाचा खेळच म्हणायचा. तेव्हा माधुरी आजीला बोलली, आई, तुम्ही असे का बोलता? आजी, काय झाले ते मला सांगा. माझ्यासोबत मन मोकळं करा तुमचं, तुम्हाला बरं वाटेल. त्यावर आजी बोलली, सांगते पोरी, सगळं सांगते तुला. माधुरी पोरी, संग्राम माझा एकुलता एक मुलगा. माझा पूर्ण जीव त्याच्यामध्येच जडला होता. संग्राम अभ्यासात खूप हुशार असल्यामुळे सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगची डिग्री त्याने अगदी सहजपणे पूर्ण केली. डिग्री पूर्ण झाल्यानंतर त्याला रशियासारख्या ठिकाणी नोकरीची ऑफर आली. त्यावेळी मलाही खूप अभिमान वाटला होता त्याचा. एवढे काबाड कष्ट, मोलमजुरी करून मी त्याला शिकवले होते आणि त्याच कष्टाचे आज चीज झाले होते. म्हणून मी खूप आनंदात होते आणि संग्रामही त्या संधीचं सोनं करत रशियासारख्या ठिकाणी नोकरीसाठी गेला. परंतु तो गेला तो तिकडचाच झाला. तिकडे जाऊन तो मला पूर्णपणे विसरला. पण फक्त कधीतरी तो एक फोन करून माझी फक्त चौकशी करत होता.
आज संग्राम तब्बल 5 वर्षांनी रशियामधून भारतामध्ये आला होता. मागच्या 5 वर्षामध्ये संग्रामची कोणाशीही गाठभेट झालेली नव्हती. 5 वर्षामध्ये त्याचे गावी येणे जाणे देखील झालेले नव्हते. आणि याच 5 वर्षामध्ये संग्रामचे बाबा सगळ्यांना सोडून देवाघरी गेले होते. तेव्हा खूप अंतर असल्यामुळे संग्रामला येणे शक्य झालं नव्हतं. म्हणून त्याला असं झालं होतं, कधी एकदा मी भारतामध्ये जाईन. संग्राम रशियावरून भारतामध्ये आला, परंतु भारतामध्ये आल्यावर त्याला मी कधी एकदा गावी जातोय असं झालं. तेवढ्याच उत्साहाने संग्रामने गावाकडील गाडी पकडली आणि त्याच्या गावी जायला निघाला. संग्रामच्या आईला देखील माहिती नव्हतं संग्राम येणार आहे ते. संग्रामचं गाव एकदम खेडेगाव असल्यामुळे त्याचे 2 मित्र त्याला आणण्याकरता जवळच्या बसस्टँडवर गेले. खूप दिवसांनी गावाकडे आल्यामुळे संग्रामला वेगळाच एक आनंद होत होता. 2 मित्रांसमवेत तो आपल्या घरी पोचला. मनामध्ये खूप आनंद झाला होता. आता मला आई आणि बाबा भेटणार. त्यांची आणि माझी तब्बल 5 वर्ष भेट नाही झाली. गाडीचा आवाज आला म्हणून त्याची आई बाहेर पाहण्यासाठी आली. पाहते तर काय, समोर आपला मुलगा संग्राम उभा आहे. त्याला पाहून आईचं काळीज भरून आलं आणि धावत पळत जाऊन आईने आपल्या मुलाला मिठी मारली, त्याची पापी घेतली आणि म्हणाली, बाळा कसा आहेस? तू किती दिवसानंतर भेटला मला. किती बारीक झाला आहे संग्राम बाळा, जरा खाण्यापिण्याकडे लक्ष का दिले नाहीस? इकडे गावाकडे असा एक दिवसही गेला नाही की मला तुझी आठवण आली नाही. पण तू मात्र तिकडे जाऊन तिकडचाच झाला रे. असे एक नाही अनेक प्रश्न आई संग्रामला विचारू लागली. त्यावर संग्राम म्हणाला, आई तू शांत हो. या सगळ्या प्रश्नांची उत्तरे द्यायला मी आता इथेच तर आलोय. त्याआधी मला एक सांग आई, बाबा कुठे आहेत आपले? ते बाहेर का नाही आले मला भेटायला? त्यावर संग्रामची आई 2 मिनिटे शांत उभी राहिली. मित्रांना देखील प्रश्न पडला, तर यावर संग्रामला काय उत्तर द्यावं? त्यावेळी आईने उत्तर दिलं आणि हाताचा इशारा करत भिंतीवर लावलेल्या फ्रेमकडे बोट दाखवलं आणि भिंतीवरचा तो फोटो पाहून संग्रामच्या पायाखालची जमीनच सरकली आणि तो म्हणाला, आई असं काय झालं की बाबा आपल्याला असे अचानक सोडून गेले आणि तू एक शब्दानेही मला सांगितलं देखील नाही? का असं केलं तू आई? त्यावेळी तिथे असलेल्या संग्रामच्या मित्रांनी उत्तर दिलं, अरे संग्राम, तुझी आई दररोज लोकांच्या बांधावरती कामाला जायची आणि बाबा घरी नुसते बसूनच असायचे.
परंतु बाबा घरी असले तरी ते शांत बसत नव्हते. घरी बसून बसून त्यांना दारू पिण्याचे व्यसन लागलं होतं. ते खूप दारू पिऊ लागले. आईने आणि आम्ही त्यांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते कुणाचं काहीच ऐकत नव्हते. आणि अति दारू पिल्यामुळे त्यांच्या दोन्ही बाजूच्या किडन्या खराब झाल्या आणि एक दिवस अचानक त्यांचा मृत्यू झाला. परंतु मृत्यू अशा प्रकारे झाला की त्यांची बॉडी साधी एक दिवस पण ठेवू शकत नव्हतो. आणि तुला एवढ्या लांबून येण्यासाठी कमीत कमी 1.5 दिवस तरी नक्की लागला असता. तुला आम्ही फोन देखील केला, परंतु तू बोलला येण्यासाठी फ्लाईट बुकिंग करावे लागेल आधी, एवढ्या लवकर येणे शक्य नाही आहे. त्यामुळे आम्ही विचार केला तुला बोलवण्यापेक्षा जे काही विधी आहे ते आम्हीच करू. आई म्हणाली, अरे संग्राम बाळा, तुझ्या सगळ्या मित्रांनी मिळून तुझ्या बाबांचे सगळे विधी पार पाडले. आणि त्यानंतर आई बोलली, परंतु तू अजिबात काळजी करू नको. तुझे बाबा गेल्यानंतर तुझ्या सगळ्या मित्रांनी मला कधीही एकटं पडू दिलं नाही. त्यांनी प्रत्येक संकटाच्या वेळी माझी खूप मदत केली. हे ऐकून संग्रामला खूप दुःख झालं. त्याला खूप वाईट वाटत होतं. त्यानंतर तो आईला म्हणाला, आई आता तू काळजी करू नकोस. मी आलोय ना इथे. आता इथून पुढे मी आहे तुझी काळजी घ्यायला. मी तुला कधीही एकटे सोडणार नाही. हो बाळा, मला माहीत आहे, आता तू मला कधी एकटीला सोडणार नाही. असं म्हणून दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली. काही दिवस सुट्टीसाठी संग्राम गावीच राहिला. सुट्टी संपल्यानंतरला संग्रामचा जॉब आता मुंबईमध्ये होता. आता त्याला पुन्हा जॉबवर रुजू व्हायला लागणार होतं. म्हणून त्याने आईला सांगितलं, आई आता सध्या मी एकटाच मुंबईमध्ये जातो. तिकडे जाऊन आपली राहण्याची सोय करतो आणि त्यानंतर मग तुला घ्यायला गावी येतो. आई देखील त्याला हो म्हणाली. तिचं देखील वय झालं होतं आणि एकांतवास आता तिला सहन होत नव्हता. मुलाचे हे बोलणे ऐकून तिला खूप बरं वाटलं. तिला असं झालं होतं, कधी एकदा माझा मुलगा मला घ्यायला येणार आहे आणि मी त्याच्यासोबत मुंबईला जाणार आहे. हाच विचार करून संग्रामची आई खूप खुश होती आणि संग्रामने सांगितल्याप्रमाणे तो एक दिवस आईला घेण्यासाठी आलाही. आई, आता तू लगेच माझ्यासोबत मुंबईला चल. अशी एकटी इथे राहून करणार तरी काय आहेस? आता संपले तुझे एकटे राहण्याचे दिवस. खूप दिवस तू एकटीच राहिलीस, माझ्यासाठी खूप मेहनत केलीस, परंतु आता मी तुला काहीच करू देणार नाही आणि तुला खूप सुखात ठेवणार. पण आई, त्याआधी मी तुला अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी घेऊन जातो.
बाबा गेल्यापासून तू खूप एकटी आणि हळवी झाली आहेस. देवदर्शनाला गेल्यानंतर तुला बरे वाटेल, असे तो आईला म्हणाला आणि आईही त्याच्यासोबत जाण्यासाठी लगेच तयार झाली. संग्रामने आईला त्याच्यासोबत नेण्यासाठी तयार केलं. आईला घेऊन संग्राम देवदर्शनाला निघाला. त्यांच्या गावापासून ते अक्कलकोटपर्यंत गाडीने प्रवास करण्यापेक्षा संग्रामने आईला सांगितलं, आई, आपण विमानानेच प्रवास करू. तूही तुझ्या पूर्ण आयुष्यात कधीही विमानात बसली नसशील ना? आज तुझा हा संग्राम तुला विमानाने देवदर्शनासाठी घेऊन जाणार. हे ऐकून आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्यांना भरून आले आणि त्या म्हणाल्या, बाळा संग्राम, आज माझ्या कष्टाचे चीज झाले. असे सांगून दोघे विमानतळावरती गेले. संग्रामने आईला विमानतळाच्या बाहेर बसवून ठेवले आणि सांगितले, आई, तू इथेच बसून राहा. माझे इथे जवळपास एक महत्त्वाचे काम आहे. ते करून मी लगेच येतो. तू इथून कुठेही जाऊ नकोस. असे सांगून संग्राम तिथून निघून गेला. एक तासभर आई बाहेरच बसली आपल्या मुलाची वाट पाहत. आता दुपार झाली होती तरी त्यांचा मुलगा आला नव्हता. आता सायंकाळची वेळ झाली. सगळीकडे काळोख पसरत होता. तरीही आजी एकटीच बाहेर बसलेली होती आणि बिचारी आपल्या मुलाची येण्याची वाट पाहत होती. न राहून विमानतळावरच्या एका सेक्युरिटीने विचारलं, आई, तुम्ही कोणाची वाट पाहत आहात का? सकाळपासून तुम्ही इथेच बसलेले आहात. मी सकाळपासून तुम्हाला इथेच बसलेले पाहत आहे. त्यावर त्या म्हणाल्या, हो, मी सकाळपासून इथेच बसलेले आहे. मी माझ्या मुलाची वाट पाहत आहे. आई, तुमचा मुलगा कुठे आहे? माझा मुलगा आतमध्ये गेलेला आहे. त्याने मला सांगितले, आई, तू इथेच बस, मी आलोच. माझे एक महत्त्वाचे काम आहे, ते करून मी लगेच आलो, असं तो सांगून गेला आहे. म्हणूनच मी इथेच बसले आहे माझ्या मुलाची वाट पाहत. ही सगळी गोष्ट विमानतळावरच्या सेक्युरिटीच्या लक्षात येत होती. पण आईला बोललं तर आईला खूप वाईट वाटेल. आता मात्र रात्र होत चाललेली होती. तरी काही त्या आईचा मुलगा आलेला नव्हता. त्यावेळी न राहून मात्र विमानतळावरच्या सेक्युरिटीने त्या म्हाताऱ्या आईला सांगितलं, आई, दोन वेळा मी आतमध्ये जाऊन पाहून आलेलो आहे. आतमध्ये कोणीही तुमचा मुलगा नाही आहे. तुम्ही ज्याची वाट पाहत आहात असा कोणीही आतमध्ये नाही आहे. आई, तुमचा मुलगा तुम्हाला सोडून गेला आहे. आणि हे वाक्य ऐकल्यानंतरला त्या म्हाताऱ्या आईला खूप राग आला.
तुम्ही असा विचार कसा करू शकता माझ्या मुलाबद्दल आणि माझ्याबद्दल? माझ्या मुलाचं माझ्यावरती खूप प्रेम आहे. तो मला चुकूनही इथे सोडून जाणार नाही. हो आई माफी असावी. हे सगळं खरं देखील असेल, पण आई आतमध्ये तर कोणीही नाही. मी अनेक वेळा आतमध्ये चेक केलं आहे. त्यापेक्षा तुम्ही एक काम करा. आता खूप रात्र झालेली आहे. त्यामुळे आजच्या दिवस तुम्ही माझ्यासोबत चला. त्यावर आई म्हणाली, नाही नको. माझ्या मुलाने मला सांगितलं आहे आई तू इथेच बस. मी तुला इथेच घेण्याकरता येणार आहे. इथून कुठेच हलू नको, नाहीतर आपली चुकामुक होईल. आणि आज जर मी तुमच्यासोबत आले आणि माझा मुलगा इथे आला, त्याला मी इथे दिसले नाही तर तो मला कुठे शोधेल? त्यापेक्षा नको, मी इथेच थांबते. विमानतळावरच्या सेक्युरिटीच्या लक्षात आलं आईला घेण्याकरता तिचा मुलगा आता कधीच येणार नाही. पण कसं सांगू त्या आईच्या हळव्या मनाला? तोही जरा दुःखी होऊन घरी जाण्यासाठी निघाला. आई रात्रभर त्याच ठिकाणी पायरीवरती बसून डोळ्यात तेल घालून आपल्या मुलाची वाट पाहत होती. रात्र सरत चालली होती, परंतु मुलगा काही आला नाही. वातावरणातील गारवा आईच्या अंगाला स्पर्श करून जात होता. आईच्या अंगामध्ये अजिबात त्राण राहिले नव्हते. सकाळ झाली. विमानतळावरचा सेक्युरिटी पुन्हा त्याच्या ड्युटीवर आला आणि पाहतो तर काय, 4-5 कुत्रे एका व्यक्तीच्या अंगावरती भुंकत होते. त्या कुत्र्यांना हाकलवत आणि समोर पाहिलं तर ती म्हातारी आई बेशुद्ध होऊन पडलेली होती. लगेचच त्या सेक्युरिटीने डॉक्टरांना कळवलं. आईला डॉक्टरांनी तपासलं. त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं, यांनी कसला तरी ताण घेतलेला आहे. टेन्शन आल्यामुळे आणि रात्रभर बाहेरच थंडीत राहिल्यामुळे अंगामध्ये यांच्या थोडेही त्राण राहिलेले नाही. डॉक्टरांनी तपासल्यानंतर गोळ्या औषधं लिहून दिली. आई मात्र आता शुद्धीवरती आलेली होती. आईला आता जवळच असलेल्या चहावाल्याकडून चहा मागवून चहा बिस्किटं खायला घातलं. आईनेही ते खाल्लं. आई आता हळूहळू मात्र रिकवर होत होती. त्यामुळे पुन्हा एकदा मी आईला सांगितलं, आई तुमचा मुलगा तुम्हाला आता कधीही घेण्यासाठी येणार नाही. तो तुम्हाला इथे सोडून निघून गेला आहे कायमचा. आम्ही नेहमीच असे प्रसंग बघतो. मुलं आपल्या म्हाताऱ्या असणाऱ्या आईवडिलांना घेऊन इथे येतात, सांगतात की आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत आणि इथेच सोडून निघून जातात. हे आमच्यासाठी नवीन काही नाही. आई, तसंच तुमच्या मुलाने तुम्हाला फसवलेलं आहे. तो काही तुम्हाला परत घेण्यासाठी येणार नाही.
आता हळूहळू सगळा प्रसंग आईच्या लक्षामध्ये येत होता. आता मात्र हताश झालेली आई वेगळ्याच दुःखामध्ये जात होती. आई, तुमचं गाव कोणतं आहे? कुठे आहे मला सांगा. मी तुम्हाला तुमच्या गावाकडे पोचवतो. त्यावर त्या आईने उत्तर द्यावं, बाळा, माझ्या गावाचा पत्ता मी तुला सांगेन देखील, परंतु गावी राहण्यासाठी घर तर हवं आता. माझं गावचं घर माझ्या मुलाने विकलं आणि मला सांगितलं, आई आता आपण मुंबईलाच राहणार आहोत, मग कधीही गावी येणार नाही, मग ते घर कशाला ठेवायचं? असं सांगून मुलाने ते घर देखील विकून टाकलं. आता मी गावी गेले तरी कोणाकडे राहणार? गावी असं माझं कोणीही नाही. मला या संपूर्ण जगामध्ये फक्त माझा मुलगा एकटाच होता. आता त्यांनीही मला अनाथ केलं आहे. माझा नवरा लवकरच सोडून मला देवाघरी गेला. राहिला होता फक्त मुलगा. आता त्यानेही मला असं वाईट अवस्थेत सोडून दिलेलं आहे. आता मी पुढचे दिवस कसे काढू? ही सगळी आईची व्यथा ऐकल्यानंतर त्या माणसाच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. आई, तू काळजी करू नकोस, तुझी काहीतरी सोय मी करतो, असे बोलून तो माणूस जरा बाजूला गेला. विमानतळावरच्या सेक्युरिटीने त्याच्या बायकोला योगिताला फोन लावला. घडलेला सगळा प्रसंग योगिताला सांगितला. तिला देखील खूप वाईट वाटलं. योगिताने तिच्या नवऱ्याला सांगितलं, तुम्ही त्या आईला आपल्याच घरी राहायला घेऊन या. दोघांमध्ये बोलणं झाल्याच्या नंतरला तो सेक्युरिटी आईला विचारू लागला, आई, तू माझ्या घरी येशील का राहायला? परंतु त्या आईने विचार केला, आज सख्ख्या मुलाने, पोटच्या पोराने ज्याला जन्माला घातलं, 9 महिने उदरामध्ये सांभाळलं, तोच मुलगा आज मला सोडून गेला आहे आणि कोण कुठला हा सेक्युरिटी, त्याच्या घरी मी कशी राहायला जाऊ? आणि जरी गेली तरी त्याच्या घरी त्याची बायको, मुलं, त्याचा संसार असेल, त्यांना आवडणार आहे का मी तिथं गेलेलं? हे सगळं मनामध्ये येत होतं. आईने उत्तर दिलं, नाही, मी नाही येऊ शकत तुझ्यासोबत. तुझ्या घरी तुझा संसार, मुलं बाळं आहेत, त्यात माझी कशाला तू अडचण घेऊन जातो? आईने स्पष्ट शब्दात सेक्युरिटीला नकार दिला होता. आई काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हती, म्हणून त्याने त्याच्या बायकोला योगिताला फोन केला आणि योगितालाच आईला घेण्यासाठी बोलावलं. योगिता आईला घेण्यासाठी आली. आई, मी योगिता आहे, यांची बायको. आई, तुम्ही आमच्या घरी चला, आम्हाला कसलंही टेन्शन नाही. तसंही यांना आई बाबा नाही आणि मला देखील माझे आई बाबा लवकरच सोडून गेले, त्यामुळे आई तू चल ना आमच्या घरी राहण्यासाठी. देवानेच पाठवलेली आई आहेस तू आमची, चल. असं म्हणून योगिताच्या विनंतीला मान देऊन ती म्हातारी आई योगिताच्या घरी राहण्यासाठी गेली.
त्या दोघांचं ते घर तसं लहानच होतं, परंतु मन मोठं असल्यामुळे म्हातारी आई त्यांच्यामध्ये राहत होती. योगिताची दोन लहान मुलं त्या म्हाताऱ्या आईला आजी आजी करत मागे मागे फिरत होती. आजीचं देखील मन तिथे रमलं. तिला देखील त्या वातावरणामध्ये आनंद मिळू लागला. योगिताच्या नवऱ्याची नोकरी एका विमानतळावरच्या सेक्युरिटीची होती. अगदीच कमी पगाराची नोकरी. ते आजीच्या लक्षामध्ये येत होतं. त्यामध्ये खाणारी तोंड चार आणि त्यात वाढलेली मी पाचवी. त्यामुळे आजीला खूप वाईट वाटायचं. परंतु योगिता आणि तिचा नवरा हे दोघेही त्या म्हाताऱ्या आईला काहीही कमी पडू देत नव्हते. स्वतःच्या आईप्रमाणे जीव लावत होते. हे त्या म्हाताऱ्या आईच्या लक्षामध्ये येत होतं. परंतु आजीला खूप वाईट वाटायचे की मी यांच्यावर ओझं बनून राहत आहे. त्या दोघांचा सुखी संसार चालू होता, पण मी अचानक येऊन यांच्यावर भार झाली आहे. तिचं मन स्वतःलाच खात होतं. दिवसरात्र ती डोक्यात हाच विचार करत असे. एक दिवस योगिताचा नवरा कामाला गेला असता आणि योगिताही बाजारात गेली होती आणि मुलेही शाळेमध्ये गेली होती. याच संधीचा फायदा घेत आजीने घरातून बाहेर जाण्याचा निर्णय घेतला आणि ती घराबाहेर पडली ती कायमचीच. तिने जाताना त्या दोघांसाठी एक पत्र लिहून ठेवले. माझ्या पोटच्या मुलाने मला सांभाळण्यासाठी नकार दिला, मला झिटकारले, परंतु तुम्ही दोघे मला देवासारखे भेटले. मला खूप जीव लावला. मी तुमच्यात आणि मुलांमध्ये रमून गेले. परंतु हे सगळं होत असताना माझ्या लक्षात आले की मी तुमच्यावर किती काळ असा भार बनून राहणार आहे. म्हणून मी घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला. मला माहिती आहे हे ऐकून तुम्हाला खूप दुःख होईल, परंतु वाईट वाटून घेऊ नका. मी जे केलं ते योग्यच आहे आपल्यासाठी. आणि ती आजी योगिता आणि तिच्या नवऱ्याच्या शहरापासून खूप दूर निघून जाते, एका खेडेगावात. तिथेच तिला एका ठिकाणी स्वामी समर्थांचा मठ दिसतो आणि त्या मंदिराच्या आसऱ्याला ती जाते आणि मनात ठरविते, देवाच्या पायथ्याशीच माझे उरलेले आयुष्य मी काढेल, इथेच माझा शेवट होईल. आणि ती आजी तिथेच राहू लागते. अशा या पीडित आईची जीवन कहाणी दुःखद अंतःकरणाने तिने माधुरीसमोर मांडली. माधुरी आईची कहाणी ऐकत असताना तिच्या अश्रूंचा बांध फुटला होता. तिला रडू कोसळले आणि ती आजीला बोलली, आजी तुम्ही माझ्या घरी चला, मी तुमचा सांभाळ करते. परंतु आजीने क्षणाचाही विलंब न लावता सांगितले, नाही पोरी, आता हेच माझे घर, आता हेच माझे विश्व. आता स्वामींच्या पायाशी त्यांची सेवा करून मी माझे उरलेले आयुष्य शेवटपर्यंत इथेच घालवणार. आता कोणत्याच मोहमायेत मला अडकायचे नाही. तू जा. असे बोलून आजी स्वामींच्या सेवेत विलीन होऊन जाते.
ज्या नालायक मुलाने आईला असं रस्त्यावर फसवून सोडून दिलं त्यालाही त्याच्या वाईट कर्माचे फळ भोगावेच लागले. त्याची नोकरी गेली, त्याला वाईट संगती लागल्या आणि स्वतःचे पोट भरण्यासाठी तो दारोदारी भटकत राहिला. आणि तिकडे त्याच्या आईने स्वतःला स्वामींच्या सेवेत एवढं वाहून घेतलं की त्यांना कोणी असा फसवणारा नालायक मुलगा होता हे देखील त्यांना लक्षात राहिलं नाही. तर मंडळी, लहानपणी आईचं धरलेलं बोट सोडून तिचं बाळ 5 मिनिटेही कुठे गेलं तर तिचा जीव कासावीस होत असे आणि त्याच जन्म दिलेल्या आईला तुम्ही सहजपणे मंदिरात, वृद्धाश्रमात, विमानतळावर सोडून देता तेव्हा कसं काही वाटत नाही तुमच्या मनाला? मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.